हातही लावत नव्हती. दिवसभर हिंडायचं आणि जेवायला तेवढ्या वेळेवर घरी यायचं, एवढेच ती मुलं करत होती. उतार वयामुळं बिचारे रामरावांवर पडलेला ताण, 8 एकराचा पट्टा ओसाड पडण्याचे दुर्दैव स्वप्न दिसत होते. काळजाला पीळ घालून रामराव उघड्या डोळ्यांनी हे समज पाहत होते. काय करावं काहीच समजत नव्हतं. त्यावेळी रामरावांची परिस्थिती अशी झाली होती की सांगा कसं जगावं कणत कणत की गाणं म्हणत, सांगा कसं जगावं कणत कणत की गाणं म्हणत. एके दिवशी डॉक्टरकडे जाण्याच्या उद्देशाने रामराव पेठेत गेले. पेठेतल्या बँकेत गेले. बँकेतल्या साहेबांशी अर्धा तास चर्चा केली आणि त्यांच्यामध्ये वेगळाच आत्मविश्वास निर्माण झाला. त्याच उत्साहाने ते घरी आले. बायकोला सगळ्यांना जेवायला वाढायला सांगितले. तिघी मुलं जेवायला बसली. रामराव बोलू लागले, पोरांनो, आता म्या फार थकलो या. माझ्या हातनं आता शेतीवाडीची कामं व्हायची नाही आणि तुम्हाला बी शेतीवाडीची कामं कराया कमीपणा वाटतो या. म्हणून आता म्या बँकेत कर्जाची सोय करून आलोय. फक्त तुम्ही एकच काम करा, बँकेच्या नियमाप्रमाणे प्रत्येकाला बँकेत 10-10 हजार रुपये भरावे लागतील. कागदपत्राची सगळी जुळवाजुळव म्या केली आहे. तिन्ही मुलांना फार आनंद झाला. प्रत्येकाच्या डोळ्यासमोर 5-5 लाखाचे आकडे चमकू लागले. प्रत्येकाने निश्चय केला, काहीही करून बँकेत 10-10 हजार रुपये भरायचेच, पण पैशाची जुळवाजुळव का होईना. दुसऱ्या दिवशी रामरावांचा निरोप घेण्यासाठी रामरावांची तिन्ही मुले आली. बाबा, आम्ही शहरात चाललोय, महिनाभरात प्रत्येकी 10-10 हजार रुपये घेऊन घरी परतू. रामरावांना आश्चर्य वाटले आणि मनोमन आनंदही झाला, कारण लगा तीर निशाणे पर असंच झालं होतं. झालं, तिन्ही मुलं शहरात पोचली. मोठ्याला खूप प्रयत्न करून एका किराणा मालाच्या दुकानात 7,000साठी नोकरी मिळाली. मधल्याला 5,000साठी हॉटेलची साफसफाई करावी लागली, तर धाकट्याला एका रसवंती गृहात 6,000साठी नोकरी मिळाली. पहिल्याच दिवशी मोठ्याला खूप भूक लागली, म्हणून शेंगदाण्याच्या पोत्यातील शेंगदाणे उचलले आणि तोंडात टाकले. मालकाने पाहिले, त्याचा अपमान केला. बिचारा खाली मान घालून पोती उचलू लागला. मधल्याची तर पूर्ण वाटच लागली होती. हॉटेलची साफसफाई करून बिचाऱ्याचे हात पांढरे पट्टक झाले होते. तेव्हा त्याला आपल्या मळ्यातील पाट आठवत होता. एवढे काम आपण आपल्या शेतातच केले असते तर, असा विचार त्याच्या मनात येऊ लागला. धाकट्याची का परिस्थिती वेगळी नव्हती बरं का. उसाच्या रसाचे येणारे पैसे पाहून त्याला आपल्या मळ्यातील ऊस आठवला नाही तर नवलच.
उसाच्या मुळ्या उचलून बिचाऱ्याची कंबर दमछाक होत होती. इकडे मात्र रामरावांची पत्नी तिन्ही मुलांच्या विचारानं पूर्ण व्याकुळ झाली होती. रामराव तिला धीर देत म्हणाले, अग पोरं काय वनवासाला गेली नाही, येतील महिन्याभरानं. त्यांच्या पंखाची परीक्षा नको का कराया? मॅच शक्कल लढवली होती. एक महिना निघून गेला. महिन्याभरानं तिन्ही मुलं अगदी अशक्त होऊन घरी आली. आल्याबरोबर रामरावांचे पाय धरले आणि म्हणू लागली, बाबा आम्ही चुकलो, बाबा आम्हाला माफ करा, बाबा आम्ही चुकलो, बाबा 10,000 कमवायची आमची लायकी नाही, बाबा आम्हाला माफ करा. हे बघून रामरावांच्या डोळ्यात पाणी आले. अरे पोरानो, म्या तुम्हाला हेच सांगत होतो, हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागं लागू नका. शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा आहे. तुम्ही एवढं कष्ट आपल्या शेतातच केलं असतं तर आज ही वेळ आली नसती. बाबा आम्ही चुकलो, बाबा उद्यापासून आम्ही शेतातच काम करू, बाबा आम्ही चुकलो, बाबा आम्हाला माफ करा. त्या तिन्ही मुलांच्या डोळ्यातील आत्मविश्वास पाहून रामराव मनोमन निश्चिंत झाले आणि त्या रात्री त्यांना शांत झोप लागली, शांत झोप लागली, शांत झोप लागली. माझ्या कथेचे तात्पर्य आहे पश्चाताप. खूप खूप धन्यवाद.